मिळाले ना पंधरा हजार कोटी रुपये. आणि दोन हेक्टरचे ताई, बघा हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत ती देखील अपडेट या व्हिडिओत पाहायला मिळेल. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. सध्या पाहायला गेलं तर एक्क्याण्णव हजार हेक्टरवर खरीपाचा पेरा, पांढऱ्या सोन्याला अधिक पसंती. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाला चांगलीच पसंती यावेळेस पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला एक्क्याण्णव हजार हेक्टरवर पेरा देखील झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, शेतकऱ्यांना मोफत विजेसाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की ज्याला पाहिजे असेल त्याला आता मोफत विजेसाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप मिळणार आहे. सरकारचा हा निर्णय आता शेतकऱ्यांसाठी चांगलाच पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी ही घोषणा देखील केलेली आहे. जुलैमध्ये दमदार पावसाचा अंदाज, हवामान विभागाची माहिती, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये दमदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यातली त्यात जुलैमध्ये जोरदार पाऊस होणार असल्याचा हवामान विभागाची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासादायक वातावरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फटका देखील आता पाऊस नसल्यामुळे बसत होता, परंतु आता चांगला फायदा होणार आहे. सर्वात मोठी बातमी, बजेटमधून शेती क्षेत्राला काय मिळालं जर पाहायला गेलं तर गाय दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान, सर्वात मोठी सरकारची घोषणा. सध्या पाहायला गेलं तर बजेटमधून सर्वात मोठे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. त्यातली त्यात शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय देखील झालेले आहेत. सध्या पाहायला गेलं तर आपल्याला दुधाचे दर कमी पाहायला मिळत होते, परंतु आता इथून पुढे गाय दुधाला उत्पादकांना आता प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. बजेटमधून महिलांसाठी पाहायला गेलं तर सर्वात मोठी घोषणा, बचत गटांना पंधरा ऐवजी तीस हजारांचा मिळणार निधी. जर पाहायला गेलं तर महिलांसाठी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. सध्या बचत गटांना पंधरा हजार ऐवजी आता तीस हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी तसेच महिला बचत गटांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत ते देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी सर्वात मोठी बातमी आहे, गाव तिथे गोदाम ही योजना राबवणार, शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता प्रत्येक गाव तुमच्या देखील गावामध्ये आता गाव तिथे गोदाम योजना पाहायला मिळणार आहे, असा निर्णय अजित पवार यांनी घेतलेला आहे. आता पाहायला गेलं तर मागील दोन दिवसापूर्वी अजित पवार यांनी बजेट सादर केलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय देखील घेतलेले आहेत. त्यामधलाच एक निर्णय म्हणजे गाव तिथे गोदाम ही योजना राबवण्यात येणार आहे. पाच दिवसात नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांच्या मदतीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला आदेश. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली पाहिजे असे आदेश देण्यात आलेले आहेत. सध्या पाहायला गेलं तर खूप सारे शेतकरी मदतीपासून वंचित सध्या स्थितीला राज्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात आता राज्य सरकारचा हा निर्णय आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळणार आहे. सिबिलची सक्ती करण्यास बँकेवर गुन्हा देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे, अशा सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर खरीपाच्या पेरण्या काही ठिकाणी झाल्या आहेत तर काही ठिकाणी सुरू आहेत. त्यातली त्यात हा निर्णय जे आहे ते सर्वात मोठा लाभदायक निर्णय पाहायला मिळत आहे. आता काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जे आहे ते नुकसान भरपाईचे पैसे देखील येणार आहेत, असे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. पाच दिवसाच्या आत जमा करा म्हटले आहेत. शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देण्याची योजना कायम ठेवणार एकनाथ शिंदे, सर्वात मोठी बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यावर्षी देखील एक रुपयात पीक विमा योजना जी आहे ते आता राहणार आहे, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. बजेटमधून देखील त्यांनी जे आहे ते वक्तव्य अजित पवार यांनी केलेलं होतं. सध्या पाहायला गेलं तर याचा फायदा खूप साऱ्या शेतकऱ्यांना होत होत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही वर्षी शेतकऱ्यांना पैसे भरावे लागत होते, परंतु यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच फायदा आहे. कापूस सोयाबीन उत्पादकांना मिळणार चांगलाच दिलासा, हेक्टरी पाच हजार रुपयांचं अनुदान. आता पाहायला गेलं तर कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. जरी आता यावर्षी कापूस सोयाबीनचे दर कमी पाहायला मिळत असले तरी आता कापूस सोयाबीन उत्पादकांना दिलासा मिळण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे आहे ते आता पाच हजार रुपये हेक्टरी मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचीच मदत मिळणार आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला सरकारचा हा निर्णय आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत, सरकारची घोषणा. आता पाहायला गेलं तर याचा फायदा खेडेगावातील शेतकरी तसेच इतर लोकांना देखील चांगल्या प्रमाणात होणार आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला आता वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचा तसेच इतरांचा देखील खर्च आता तीन हजार रुपयांनी कमी होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर राज्य सरकारचा निर्णय चांगलाच मोठा पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दुष्काळी स्थिती देखील असल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक तोट्यात आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु आनंद वार्ता आहे.
रविकांत तुपकरांच्या आंदोलन व पाठपुराव्याला यश. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याची रक्कम. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम पाहायला मिळत नव्हती, परंतु आता लवकरच पीक विमा देण्यात येईल असे देखील मुख्यमंत्री म्हणजे सध्या पाहायला गेलं तर धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी सांगितलेले आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी चांगलाच योग्य निर्णय त्यांनी घेतल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर आता पैसे जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पीक विम्यासाठी लूट केल्यास कारवाई, कृषी विभाग दक्ष, शेतकऱ्यांना हेल्पलाईन नंबरवर करता येणार तक्रार. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याची लूट लूट जर कोणी करत असेल तर त्याच्यावरती आता लवकरात लवकर कारवाई देखील केली जाणार आहे. कृषी विभाग दक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला काही जण जे आहे ते पीक विम्याची लूट देखील करत असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना हेल्पलाईन नंबरवर आता संपर्क देखील करता येणार आहे, त्याद्वारे तुम्ही तक्रार देखील करू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे आता जे आहे ते मोठ्या प्रमाणात लूट होणारे आता लवकरात लवकर कमी होईल, कारण की सर्वात मोठा निर्णय आता सरकारकडून देखील पाहायला मिळत आहे. लवकरच ॲक्शन देखील घेण्यात येणार आहे. आठ लाख सौर पंपांचे वाटप केले जाणार, शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. जर आता पाहायला गेलं तर आठ लाख सौर पंप आता शेतकऱ्यांना जे आहे ते वाटप केले जाणार आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना याची चांगलीच गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात सर्वात मोठा निर्णय हा पाहायला मिळत आहे. हा निर्णय आपला पाचवा जे आहे ते सरकारने घेतलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर आठ लाख सौर पंपांचं वाटप आता केलं जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच फायदा देखील होईल. शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी नागरिकांची गर्दी. आता लाडकी बहीण योजनेचा फायदा पासष्ट वर्षांपर्यंतच्या लोक नागरिकांना देखील घेण्यात येणार आहे, महिलांना देखील घेण्यात येणार आहे. हा एक निर्णय सरकारचा आता मोठा पाहायला मिळत आहे. सरसकट कर्जमाफी देऊन पीक विम्याबाबत तात्काळ निर्णय घ्या. आता पाहायला गेलं तर याबाबत सरकारने निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल, कारण की आता कर्जमाफी जर सरकारने केले तर यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होणार आहे. आता शेतकरी कर्जमाफीकडे आतुरतेने वाट पाहत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचा निर्णय जर सरकारने घेतला तर सरकारचे हे योग्यच काम राहील, कारण की शेतकऱ्यांना याची आता गरज देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यावर्षी दुष्काळी स्थितीचा परिणाम देखील झालेला आहे, शेतकऱ्यांचे उत्पन्न देखील कमी निघालेले आहे. त्यातली त्यात हा जर निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर चांगलाच फायदा पाहायला मिळू शकतो. त्यासाठी निर्णय लवकरात लवकर घ्यावा.
सर्वात मोठी बातमी येत आहे पावसासंदर्भात. पावसाने मराठवाड्यामध्ये चांगलीच काल हजेरी लावलेली होती. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसलेला आहे. विदर्भात देखील दमदार पाऊस झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात काल पाऊस झालेला आहे. सध्या पाहायला गेलं तर आज पावसाचा जोर आपल्याला काहीसा कमी पाहायला मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवा. चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर आपले मनापासून आभार. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा सांगा त्या जिल्ह्याबाबत आपण जे आहे ते पुढील व्हिडिओत नक्की अपडेट देऊ. धन्यवाद.